पोहे तर त्यासाठी पोहे छान असे भिजवून घेतलेत. इथं हिरवी मिरची, कोथिंबीर, कांदा आणि कढीपत्ता हे कट करून घेतलेला आहे. आता तेलामध्ये मोहरी आणि जिरे आणि शेंगदाणे. पोहेला थोडेसे आवडत असेल तर जास्त शेंगदाणे टाकले खूप छान लागते. हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे, कढीपत्ता, कांदा, भरपूर सारा कांदा टाकलेला आहे. कांदा पोहे बनवत आहे. ते छान परतून घ्यायचं आहे. हळद टाकून घेतलेली आहे. कोथिंबीर टाकून घेत आहे, म्हणजे कांद्याला हे छान चव येईल. ही शेंगदाणे नंतर परत टाकणार आहे. थोडीशी साखर टाकून घेतलेली आहे. हे पोहे भिजून घेतलेले हे टाकून घेत आहे. तर आता पोहे छान मिक्स करून घेतलेले आहे. चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. भरपूर सारी कोथिंबीर टाकून घेत आहे आणि पोहे हे आपले खाण्यासाठी तयार आहेत. या गरमागरम पोहे खायला.
तर गरमागरम पोहे आवडले म्हणजे व्हिडिओ पाहायला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि या गरमागरम पोहे खायला.